एस पी साहेबांची भेट आज काही झालेली नाही आहे, पण मला मदत करण्यासाठी, मला न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली साहेब हे मुंबईहून, म्हणजे त्यांना ही या घटनेची माहिती कळाल्याबरोबर तिथून निघालेले आहेत आणि इथे येऊन त्यांनी म्हणजे साहेबांची म्हणजे
एस पी साहेबांसोबत तुम्ही काय मागण्या ठेवल्या?
हां, माझी वैयक्तिक मागणी अशी आहे की माझ्यावरती वै वैद्यकीय उपचार ठीकठाकपणे केले गेलेले नाही आहेत, तर वैद्यकीय मंडळाद्वारे माझ्या ज्या काही जखमा आहेत त्याचं निरीक्षण करून, परीक्षण करून, ते पण इन कॅमेरा माझ्या त्या जखमांचं परीक्षण क करण्यात यावं, आरोपींवरती मोकोका लावण्यात यावा आणि त्यांच्यावरती खुनाचा प्रयत्नाचा जो गुन्हा आहे, जर त्यांनी त्या त्यांच्या एफ आय आरमध्ये कलम लावलेलं नसेल तर ते बाय प्रोसिजर त्याच्यामध्ये ॲड करून घेण्यात यावं आणि मला आणि माझ्या कुटुंबाला प्रोटेक्शन द्यावं त्यांनी.
अंबाजोगाईतील जे अ, घृणास्पद कृत्य होतं त्या ताईसोबत तुम्ही आज एस पी ऑफिसमध्ये आलेले आहात. काय एस पींना मागणी केलेली आहे आणि काय वाटतं या सगळ्या प्रकाराबाबत?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली, <clears throat> अध्यक्ष, महाराष्ट्र अँड गोवा नोटरी असोसिएशन. अंबाजोगाईची जी घटना आहे ती फिर फार लाजरवाणी आहे. जसंच मला कळलं, काही अंबाजोगाईच्या वकिलांना वकिलांचा फोन आला होता की आपल्या एक भगिनीवर अमानुषपणे अत्याचार करून दोन तास त्यांना मारहाण झालेली आहे जे सी बीच्या पाईपनी. तर ही बातमी जेव्हा मला कळली तेव्हा मी ते मुंबईला होतो. आज सकाळच्या फ्लाईटने मी मुंबईला आलो एस पी साहेबांना भेटायला आणि एस पी साहेबांना सविस्तर मी बोललो फोनवर. आमची अशी मागणी आहे की हा जो प्रकार आहे अगोदर फार निंदनीय आहे. महाराष्ट्र नोटरी गोवा संघटनेने फार याला गांभीर्याने घेतलेला आहे. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र लीगल सेलचा अध्यक्षसुद्धा आहे, प्रदेश सचिव आहे भारतीय जनता पार्टीचा. मी सी एम साहेबांनाही बोलणार आहे, मी गृहमंत्र्यांनाही, म्हणजे त्यांच्याकडे योगायोगाने गृहमंत्रीचा खाता त्यांच्याकडे असल्यामुळं तेही बोलणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांशी भेटणार आहे. योगायोगाने नवनीत साहेब जे बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी येऊन एवढं चांगलं प्रभारी काम के केलं आहे, पूर्ण जनसामान्यात त्यांची प्रतिमा उंचावलेली आहे. ते कडक शिस्तप्रिय अधिकारी आहे. आम्हाला त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहे. त्याच्यामुळं आम्ही बीडला आलो होतो, पण मी त्यांना काल फोनवर बोललो. योगायोगाने ते आज बीडमध्ये नाहीत आणि त्यांनी मंगळवारीचा टाईम दिला होता, पण त्यांना ते सर्व आम्ही पाठवलेलं आहे.
आमच्या मूळ मागण्या या आहे की जे आरोपी आत्तापर्यंत पकडले गेलेले नाही त्या आरोपींना कडेकोट शिक्षा व्हावी. आणि आमची संघटनेकडून ही मागणी मागणी आहे की कारण एक वकील ब भगिनी आहे, त्यांचा कोणीही वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये. दुसरं, त्यांना प्रोडक्शन देण्याची एस पी साहेबांना आम्ही विनंती करतो. आणि जी त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत, म आज सकाळपासून जी मी त्यांची भेटगाठ घेतो तेव्हापासून मला त्यांची प्रकृती फार हलाखीची झालेली आहे. त्यांना ना उभं राहता येत आहे ना पाणी पिता येत आहे. आता ते अंबाजोगाईला इथून निघतील आणि पुन्हा आम्ही येऊन निवेदन वगैरे तर ऑलरेडी दिलेलं आहे आम्ही. तर आमचं तपास जे डी वाय एस पी आणि ए पी आय स संबंधित पोलीस स्टेशनचे त्यांनी बरोबर तपास केला नाही असं आम्हाला या भगिनीने आमच्या ॲडव्होकेट डी के मॅडमनी हे आम्हाला अंजना मॅडमनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी कायदेशीररित्या त्या आरोपींना कडेकोट बंदोबस्त व्हावा आणि तो अंडर ट्रायल अंडर ट्रायल चालावा आणि या भगिनींना आमचं प्रोडक्शन भेटावं. धन्यवाद.